सोळाशे साली तुकाराम महाराजांनी अभंगातून सांगितले, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
हां.
तुमच्याकडं रोपच जर चांगलं नसेल तर तुमचे कांदे येणारच नाही.
हां.
हे तितकंच खरं आहे. टायमिंग नाही, शेती असा व्यवसाय आहे का शेतीला टायमिंग महत्त्वाचा आहे.
हं.
जर एक रुपया लावला आणि तीन रुपये झाले तो सक्सेस आहे ना.
हां, हां.
हां, असं असं असंच आहे ना. समजा शेती म्हणजे शेअर मार्केट झालं हे फक्त.
हं. सर्वात महत्त्वाचा प्रश्न की आता एवढं पंधरा एकर आपण कांदा लागवड केलाय, तर यासाठी खर्च किती आला आपल्याला?
निसर्गाच्या चक्रापासून सावध राहिलं पाहिजे, निसर्गापासून वाचलंच पाहिजे.
हं.
त्याच्यासाठी आपण पूर्वतयारीत राहिलं पाहिजे. पण शेतकरी माणसाने शेतीत जर सोडून दिली तर लोक खातील काय मग?
हा म्हणजे हा अच्छा. पंधरा एकर मधून पाच हजार गोण्या जर का आपल्याला काढायचंय तर आपल्याला नियोजन पण त्याच हिशोबाने झालं पाहिजे. तर आज आपण अशा ठिकाणी आलोय, अशा शेतकऱ्याला आज आपण भेटणार आहे की ज्यांनी पंधरा एकर कांदे लावले आहे आणि पाच हजार गोण्या काढण्याचं त्यांचं टार्गेट आहे. तर संपूर्ण लागवडीपासून तर काढणीपर्यंत संपूर्ण आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन आहे किंवा ज्यांनी अजून आपल्याला सबस्क्राईब नाही केलं तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप शेअर करा. नमस्कार सर.
नमस्कार,
सर सर्वात प्रथम तुमची ओळख सांगा आपल्या.
माझं नाव सुरेश उगले, चास, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
अं, कोणकोणत्या प्रकारचे पिकं करता तुम्ही?
माझं प्रमुख पीक कांदा आहे.
हां.
त्याच्यानंतर तरकारी पिके करतो आम्ही. टोमॅटो करतो, चायना फ्लावर करतो, ब्रोकोली करतो, कोथिंबीर करतो.
हां.
अशा पद्धतीचे पिके आहे आमचे.
अच्छा, आणि प्रमुख पीक म्हणून कांदाच का बरं?
प्रमुख पीक कांदा, कारण मग आपल्याकडे शेती मोठी आणि प्रमुख पीक ते कांदा.
काय काय कारण आहे तुम्हाला तसं? हां.
कसं आहे, कांद्याचा काय अंदाजच नाही सांगता येत मला काही.
हां. हां, हां.
कांदा एक श्रीमंत करील नाही तर काही करील.
हां.
कांदा लॉसमध्ये नाही शेतीत कधी.
हा म्हणजे
कांदा शेतीत लॉस नाही.
अच्छा, म्हणजे मी असं ऐकलं होतं की कांदा हे पीक असं आहे की ज्याच्यामध्ये जर का आपण एक रुपया लावला तर कन्फर्म आपल्याला तीन रुपये भेटतात, म्हणजे भेटतात.
हा भेटतात, तीन रुपये भेटलेच पाहिजे तरच ती शेती म्हणजे कांदा देतोच, कन्फर्म देतो.
देतो, कन्फर्म देतो, त्याच्यामध्ये काहीच खोट काहीच खोटं नाही.
हा, काहीच खोट नाही.
अच्छा, आणि अं, म्हणजे अं, कांद्याला एवढा बाजारभाव असण्यास मागचं काय काय कारण असू शकतं की?
नाही, आता कांद्याला बाजारभाव आता आहे हे पावसानं त्रास दिला लोकांना, रोपं जमले नाही.
हां.
ज्यांचे जमले त्यांचे लागले कांदे, ज्यांना जमावताच नाही आले.
हां.
प्रत्येक माणसाची शेती करायची पद्धत वेगळी, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार शेती केली तर पिकते.
हां. हां.
काही ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम होतो, काहींना पाणी जास्त होतं म्हणून रोपं नाही जमती.
हं. हं.
असंच आमचं नियोजन राहतं. आम्ही रेनपाईपावर रोपं टाकतो.
हं.
वावराची मशागत राहते आमच्या. आम्ही पहिल्यांदा वावर हे साफ करून सगळे नांगरणी करून कल्टिवेटर देऊन परत बळीचं तास देऊन अशी कांदे कांदे लावायच्या आधी दोन महिने वावराची मशागत ठेवतोच.
हं. हां. हां. हं. हां, हां. आणि हा हे कांदा पीक हे कोणकोणत्या म्हणजे क- क- कोणत्या हवामान हवामानात कांदा येतात?
थंडीच्या हवामान, हा म्हणजे रब्बीच, रब्बीलाच कांद्याचं पीक चांगलं येतं.
थंडीच्या हवामानात कांदा चांगला बनतो. अगदी. अच्छा. अच्छा, आणि जमीन जमीन म्हणजे कोण कोणती जमीन पाहिजे?
कांद्याला कोणती जमीन चालते? कांद्याला काय, कांदा पिकच असे का त्याला कोणत्या प्रकारची जमीन चालते?
हां.
अशी काय भारीचं हलकीचं असं काही नाही. हलक्या जमीत पाणी थोडं जास्त लागतं, भारी जमीनला पाणी कमी लागतं.
हां.
याच्यापेक्षा काही फरकच नाही.
पण पण कोणत्या पण जमिनीत कांदा येऊ शकतो.
येऊ शकतो, पण पुढे येऊ शकतो कांदा.
अच्छा. आणि अं, आता आपण बघतो की आपण कांदे लावले तर याची म्हणजे जमिनीची तयारी कशी केली आपण?
तयारी काय केली, पल पलटी पहिल्यांदा नांगर नांगराची पलटी दिली, त्याच्यानंतर कल्टिवेटर मारलं.
हां. अच्छा.
हां, कल्टिवेटर नंतर बळीचं तास दिलं.
हम्म.
त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्हाला रोप लावायला आलं त्यावेळेस आम्ही रोटावेटर मारून बेड पाडले, अडीच फुटी बेड पाडले आम्ही.
हम्म. हम्म. अडीच फूट.
हां, म्हणजे आमच्याकडे यंत्रच बनवले आम्ही अडीच फुटी बेडचं.
अच्छा. हां.
त्या पद्धतीने आम्ही बेडवर, कारण आमच्याकडे ड्रीप पाणी भरायला माणसाचा अभाव असल्यामुळं आम्ही ड्रीप शेती करतो.
हां.
ड्रीप शेतीचे फायदे झाले आम्हाला.
अच्छा, म्हणजे हा बेड अडीच फुटाचा हा बेड आहे.
हां.
आणि आता बऱ्याच ठिकाणी मी बघितलं की चार फुटाचा बेड करता आणि दोन लेटरल ड्रिपच्या टाकतात. तर मला हा अडीच फुटाचा बेड वाटला आणि मला हे नियोजन थोडं चांगलं वाटलं, कारण जो आपण चार
नाही नाही, तो चार फुटाच्या बेडमध्ये ना मध्ये सापट राहते, जागा सोडल्या जाते आणि मग जमीन खाटी राहते.
हा. हम्म.
जमीन खाटी ठेवून काय करायचं?
हा, हा. म्हणजे आपला इथं पण कांदा येणार, म्हणजे प्लांट पॉप्युलेशन इथं प्रॉपर मेंटेन होणार आहे.
हां, प्लांट पॉप्युलेशन झालंच पाहिजे ना.
हा, तर
बरं, काय का समजा माझ्या हिशोबानुसार तीस वर्षाच्या अनुभवानुसार एका एकरामध्ये कमीत कमी तीन लाख रुपये लागले पाहिजे कांद्याचे.
हम्म. हा. अच्छा, तीन लाख रुपये हे एकरी एकरी बसलेच पाहिजे, तेव्हाच आपण म्हणजे एक
लागलेच पाहिजे, बसलेच पाहिजे, तरच तरच आपल्या कांद्याचा आवरेज येईल ना.
हा, हा,
नाही तर मग रोपं कमी झाल्यावर उत्पादन कमी होणार, संख्या कमी झाल्यावर उत्पादन कमीच होणार ना.
हा. हा. अच्छा, अच्छा. आणि आता बऱ्याच ठिकाणी आता मल्चिंग वरती पण कांदा लागवड केली करतायत.
आता मल्चिंगची शेती आहे, पण मग सगळ्यांना मल्चिंग शक्य नाही ना.
हम्म. हा, हा.
सगळ्यांना शक्य आहे का? पैसा भांडवल, शेतीला एवढं भांडवल लावून आणि उत्पन्न हिशोबातच शेती केली पाहिजे ना.
अच्छा, अच्छा. आणि आता हा कांद्याचा को- कोण कोणता वाण आहे, कांद्याचं बियाणं कोणतं आहे?
ये पंचगंगा सरदार, पंचगंगा सरदार.
हम्म. हम्म. अच्छा, आणि का- आपण हेच हीच व्हरायटी लावता का बदलत असता?
नाही बदलवून ट्राय ट्राय बदलून बदलून मागच्या वेळेस येलोरा लावलं होतं आम्ही, त्यांना बदलून घेतलं, काही नाही, ते खूपच व्यवस्थित वाटलं आम्हाला.
हा. अच्छा, जेव्हा आपण बेड वगैरे पाडता तेव्हा बेसळ डोस वगैरे कोणता देता?
बेसल डोस नाही आम्हाला शक्य नाही होत एवढ्या पंधरा एकराला बेसल डोस द्यायची काही गरज येत नाही, कारण आमचे ड्रीपवरचे कांदे आणि तो ड्रीप थेंब थेंब पाण्याच्या जागेवर सकट खाली जातो खोल, त्याच्यामुळे आम्ही ती शक्यतो टाक टाळतोच बा.
हा. हा. हम्म. हा. बेस बेस म्हणजे डायरेक्ट खताचा पहिला हप्ता देता?
हा, पहिला हप्ता येतो तणनाशक मारल्यानंतर
हा. हा, तणनाशक म्हणजे किती दिवशी तणनाशक मारता?
अठराव्या विसाव्या दिवशी.
तणनाशक मारता आणि त्याच्यानंतर खत टाकता.
हां, डायरेक्ट गोल आणि टारगा सुपर.
तणनाशक मध्ये कोणतं तणनाशक, काय काय प्रमाण त्याचं?
गोल घेतो आम्ही वीस, जसं गबाळ गबाळ असेल ना, जर जास्त गबाळ असेल तर पंचवीस मिली आणि कमी गबाळ असेल तर वीस मिली, आणि टारगा सुपर कंपल्सरी पस्तीस चाळीस मिली.
हा. हा. पस्तीस चाळीस.
हां,
त्यानंतर कांदे निंदण्याची गरजच पडत नाही.
एखादी जांभांडी केली तर केली बा.
अच्छा, पण मग स- संपूर्ण तणाचं नाही.
हां नाही ना
आणि आता तणनाशक मारल्यानंतर बऱ्यापैकी शॉक वगैरे बसतो कांदे पिकाला.
नाही, आम्ही तणनाशकच्या म्हणजे आम्ही असं काय करतो, झिंक टाकतो एक ग्रॅमनं, एका लिटरला एक ग्रॅम झिंक गेलंच पाहिजे.
हा. अच्छा. अच्छा, मग मग त्याच्यामध्ये तणनाशक टाकून स्प्रे वगैरे करणार.
हां, त्याच्यामुळे थोडंसं झिंकमुळे ना तणनाशकाचा असा खास झटका नाही बसत कांदा पिकाला.
हा.
अच्छा, आणि मग जेव्हा आपण तणनाशक मारतो तेव्हा खताचा पहिला हप्ता कोणता देता?
नाही, आता आम्ही ज्याची त्याची पद्धत वेगळी, पण आम्ही काय करतो, पहिल्यांदा एक तीस किलो युरिया वापरतो पहिल्याच पाण्याला तणनाशक मारल्याच्या.
हम्म. हां. हम्म.
आणि ते झालं का दुसऱ्या पाण्याला आहे ना, दुसऱ्या पाण्याला आम्ही चोवीस चोवीस घेतो.
हम्म. हम्म. हम्म.
दीपक फर्टिलायझरचं चोवीस चोवीस, त्याच्यानंतर महिंद्रा कंपनीचं बळीराजा आणि प्रीडियम पोटॅश, ते काय कोणत्या कंपनी असून चालून जातं ते.
हां. हां. हम्म.
पण आमचा कंपल्सरी जसं आली डोस असेल त्या सल्फर पण टाकतो आम्ही, फर्टीज म्हणून फर्टीज म्हणून.
जे बेन्सल. अच्छा, फर्टी नाईन्टी पर्सेंट.
कारण काय होतं, नाही नाही त्यांना काय होतं, ज्यावेळेस आम्ही खतात मिक्स करतो ना, ते दाण्या दाण्याला चोळल्या जातं.
हां. हां. हां, हां.
थोडासा पाण्याचा शिपका दिला का ते प्रत्येक दाण्या दाण्याला फर्टीज चोळल्या जातं, त्याच्यामुळे जमिनीतली बुरशी गायब होती.
हां. हां.
आणि मग आता तुम्ही तर पाहताच आहे, अजून शेंडा त्याचा वाकडा नाही, कारण मग खाली जमिनीची बुरशी गायब आहे ना, आणि पाताळ पण नाही होत, जमीन चढत नाही रोपं.
हम्म. हां, हां. हां, हां. अच्छा, नाही अ, प्रमाण कसं असतं?
तर आमचं एकरी शंभर किलो चोवीस चोवीस, शंभर किलो हे बळीराजा महिंद्राचं, आणि शंभर किलो पोटॅश, ते सहा किलो फर्टीज आणि दहा किलोची बॅग मायक्रोची बादली, सॉईल पॉवर.
चोवीस चोवीस. अच्छा. हम्म. मीडियम हां. अच्छा. हम्म. हां. आपली मायक्रोन्युट्रिएंट. अच्छा, आता सर याच्यावरती रोग वगैरे कोणते येतात?
त्याच्यावर करपा, थ्रिप्स काय असं असतं, कांद्याच्या कोंबातच तो मावा जाऊन नाही द्यायचा राहतो, त्याच्यावरच नियोजन ठेवायचं राहतं.
हां. हां.
जर पातच जर लूज करीत असली माव्यानं चाटून किंवा थ्रिप्सनं चाटून, तर त्या थ्रिप्सनं माव्यानं पात लूज पडत आणि मग त्याच्या जास्ती मावा खाऊन घेतो, आणि मग आपण काही मारलं तर त्याचा इलाज नाही ना.
हां. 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 हां.
त्याच्यामुळे फवाऱ्याचं नियोजन ठेवायचं.
अच्छा, मग आपण आता त्याला फवारणीचं कसं नियोजन केलं? पहिली फवारणी कोणती केली?
पहिल्या फवाऱ्यात आम्ही प्रोफेक्स घेतलं, मॅट्रिक्स एम पंचेचाळीस घेतलं आणि सिलिकॉन पावडर घेतली, ती सिलिकॉन आली ती मार्केटमध्ये,
हां. हम्म. अच्छा. अच्छा, किती दिवशी आपण ही पहि- पहिली फवारणी केली?
ती आम्ही तिसऱ्या दिवशी सुरुवात केली फवारायला.
आता आपण दुसरी फवारणी कोणती केली पहिली फवारणी झाल्यानंतर?
दुसरी फवारणी आम्ही अँट्राकॉल घेतलं, बोनस म्हणून घेतलं,
हां. म्हणजे टेबिकोनाझॉल.
हां बोनस घेतलं, सिलिकॉन घेतलं आणि स्टिकर नॅनोरिच म्हणून.
हां. हम्म. हम्म. तर म्हणजे सिलिकॉन म्हणजे प्रत्येक फवारणीमध्ये सिलिकॉन घेण्याचं.
दोन फवारणी घेतलं सिलिकॉन आम्ही, दोन दोन फवारणी घेतलं.
हां, हां. काही स्पेसिफिक रिझन? कारण बरेच शेतकरी पहिल्या दुसऱ्या फवारणीमध्ये चांगलं टॉनिकचा वापर करतात.
नाही ना, नाही टॉनिक नाही घेते आम्ही कांदे, कारण टॉनिक जर घेतलं तर कांदा या मूळ म्हणजे कांदा कसं वातावरणात नायट्रोजन टॉनिक मुळे नायट्रोजन वाढून जातं आणि कांद्याचे जे नाळ आहे याच म्हणजे पात आणि कांद्याचा गॅप हा तीन बोटाच्या पुढं नाही पाहिजे.
हां. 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 हां, हां.
तर तुम्ही आम आपल्या कांद्यात हिंडून पहा, पुढे चक्कर खाली शूट करा, पुढे गॅप तीन बोटाच्या पुढं नाही,
हां. अच्छा, म्हणजे एकदम बेसिक बेसिक गोष्टी त्याच्यावर लक्ष दि लक्ष दिलं गेलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे. हां,
आणि मग अ, दुसरी फवारणी ही किती दिवशी आपण केली?
ती बाराव्या तेराव्या दिवशी जसं वातावरणात चेंज होईल तसं,
हा, म्हणजे पहिली फवारणी झाल्यानंतर दहा बारा दिवसांनी आपण दुसरी फवारणी केली.
हां वातावरणानुसार फवारणी होते. आता वातावरण असं झालं त्याच्यानंतर आम्हाला परत तिसरी फवारणी ना थोडी हे वातावरण खराब झालं तर लवकर घ्यावं लागली.
हां. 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 अच्छा, का त्या फवारणीमध्ये काय घेतलं आपण?
आम्ही तेव्हा आम्ही कस्टुडिया घेतलं आणि अँट्राकॉल परत घेतलं रिपीट.
वातावरण खराब होतं. हम्म. हां. हां.
अँट्राकॉलमध्ये थोडासा झिंकचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे कांद्याचं कलर राहतो.
हां. अँट्राकोलमध्ये. अच्छा,
आणि परत प्रोफेक्स पण घेतलं, म्हणजे मावा परत हे काय झालं, लान्सर गोल्डमधून जो वाचला असेल तो प्रोफेक्स परत गायब झाला मावा डायरेक्ट.
ते म्हणजे हम्म.
आता तुम्ही चेक करा, आमच्या कांद्यामध्ये मावा नाही का थ्रिप्स नाही.
हां. अच्छा, म्हणजे जवळजवळ हे कांदे किती दिवसात झाले?
ही कांदे माझ्या हिशोबानं दोन महिने तीन दिवसाचे झाले असेल.
दोन महिने दिवसात आपण फक्त तीन फवारणी केली तरी कांदा एकदम म्हणजे सुपर.
तीन फवारण्या केल्या.
आणि त्याला आपण खताचा दुसरा हप्ता कोणता दिला?
दुसरा हप्ता आता आम्ही दहा सव्वीसची वाट पाहतोय.
हां.
दहा सव्वीस जर आलं मार्केटमध्ये महाधन कंपनीचं, कारण आमचे ट्रीपवरचे कांदे आमच्याकडे दुसरी खतं विरघळती नाही.
हां. हम्म. हम्म.
महाधन कंपनीचे खत महाग शंभर टक्के, पण रिझल्ट सुद्धा फास्ट आहे डायरेक्ट महाधन कंपनी.
हम्म. हां.
परत विशेष नाही दीपक फर्टिलायझर म्हणजे हां ते दहा सव्वीसचीच वाट बघतोय.
हां, हां, हां. म्हणजे हां, दहा सव्वीस आणि अजून
ते परत फर्टिज घेऊ किंवा थोडंसं काय घेऊ बदलून, थोडासा काहीतरी फॉस्फरस वाढला असं.
अच्छा. आणि ड्रिपनी आपण लिक्विड खतांचं कसं नियोजन करतात?
लिक्विडचं नंतर राहतं आमचं शेवटला, या या डोस नंतर शेवट आहे ना, शेवटचा असं तीन महिन्याचे कांदे झाले का मग एकदा साठ वीस सोडायचं, एक सात एक किलो सोडायचं, सात किलो बस होऊन जातं.
काय? हम्म. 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 झिरो साठ वीस एकवीस.
किंवा मग पोटॅशियम सोनाईट.
हां.
पण मग नव्वद दिवसाच्या आसपास जर कांदे झाले तर तेवढं देऊन टाकायचं, परत मग काहीच नाही.
हां. हां. अच्छा, पातींची संख्या पण खूप जास्त चांगली आणि मांड पण चांगली बनली.
हं. हां.
खूप चांगल्या प्रकारे आपण नियोजन केलंय.
हं.
पण जर का पंधरा एकर कांदे लावताय तर आपल्या रोपाचं नियोजन पण तसं असलं पाहिजे.
हं. मग रोपाचं नियोजन असतं ना.
हा, तर मग आपण हां.
मग तुम्हाला एक सांगतो ना साहेब, सोळाशे साली तुकाराम महाराजांनी अभंगातून सांगितले, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
हां.
तुमच्याकडं रोपच जर चांगलं नसेल तर तुमचे कांदे येणारच नाही, हे तितकंच खरं आहे.
हां. तर मग मी
तुकाराम महाराजांनी सोळाशे साली तेच सांगितलंय ना, अभंगातून सांगितलंय, शुद्ध बीजापोटी फळे रोप रसाळ गोमटी.
हां. हां. हं.
कारण रोपच जर चांगला असलं तर माल चांगला येणार आहे, आणि रोप खराब असलं तर किती जीव काढा माल येणार नाही.
हां. हां. तर मग रोपांचं नियोजन कसं केलं आपण?
रोप आम्ही ना बेडवर बेडवर टाकतो, रेन पाईपवर.
हां.
मग त्याच्यामुळे काय होतं, पाऊस जरी झाला, किती पाऊस झाला तर ते पाणी गल्लीत जातं आणि रोपं व्यवस्थित राहतात.
हां. हं.
आणि रोपांना आम्ही उतारल्यावर दहा मिनिटाच्या पुढं पाणी दिलं नाही कधी.
हं. म्हणजे पाणी.
तिसऱ्या दिवशी दहा मिनिटाच्या पुढं पाणी नाही भाऊ, जसं वातावरण असलं तरी. कारण त्या दिवसात तो आमचे रोपं कधी राहते ऑगस्टमधले राहते आणि ऑगस्टमध्ये फुल पावसाचा पिरियड राहतो.
हं. हं.
आणि त्याच्यात रोप वाचवायला जर ऊन पडलं तर द्यायचं, नसलं तर द्यायचं नाही.
अच्छा. आणि रोपांच्या फवारणीचं नियोजन क- कारण तेही खूप इम्पॉर्टंट आहे, किंवा त्याला जे बीज प्रक्रिया आपण कोणती केली, कारण ह्या वर्षी काय.
बीज प्रक्रिया आम्ही ना पहिल्यांदा आहे ना थोडासा प्लॅस्टिकचा कागद घेतला, त्याच्यावर पाच मिली एक लिटरमध्ये हे युअर गोल्ड टाकलं आणि एक लिटर पाणी असं दहा किलो बियाला चोळून घेतलं.
हां. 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 हं.
असं दोन तीन टप्पे करून आम्ही तीस किलो बियाणं टाकलं होतं.
हं.
असं थोडं थोडं पाच पाच मिली टाकून चोळून घेतलं आणि तसं म्हणून चुकून वावरात टाकून दिलं.
हं.
तीस किलो बत्तीस बत्तीस किलोमध्ये तीस बी कांदे लागले आमचे, एक किलो बिगा लागला आमच्या.
हां, म्हणजे तीस किलो बट अरे वा, एक किलो मध्ये अरे वा, खूप खूप चांगलं नियोजन. मग त्याच्यानंतर फवारणीचं नियोजन कसं करतो? कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे यावर्षी रोपमध्ये खूप जास्त समाज दिसत होते, जसं की हां हां
नाही तोच प्रॉब्लेम झाला. रोप लोक काय करताय माहिती का, रेन पाईप खर्च वाचवायला जाते आणि खर्च थोडासा खर्च वाच वाचवायला गेले का शेतीत असं बरं सगळे निसर्गाच्या हातात आहे शेती, आणि निसर्ग कधी काय चक्र फिरल काय सांगता येत नाही.
हां हां हम्म, हम्म,
निसर्ग कोणाच्या हातात नाही आणि त्याचं चक्र फिरू त्याच्यासाठी आपण सावध राहिलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
निसर्गाच्या चक्रापासून सावध राहिलं पाहिजे, निसर्गापासून वाचलंच पाहिजे, त्याच्यासाठी आपण पूर्वतयारीत राहिलं पाहिजे.
हम्म. हा, म्हणजे रोपाला आपलं- आपण फवारणी नियोजन कसं केलं? कारण आपली रोपं एवढ्या पावसातून वाचले तर त्यासाठी नियोजन पण त्याच हिशोबाने असेल तर.
रोपांना पहिल्या असं नाही, पहिल्या फवारणीला आहे ना आम्ही मॅट्रिक्स एम पंचेचाळीसच घेतो.
हम्म, हम्म. हां
कोणत्याही पिकाला आमचा तो सुरुवातीचा फवारा आमचा अनुभव बा.
हां हां हम्म,
मॅट्रिक्स एम पंचेचाळीस घेतलं, रोप साधारण बाराव्या तेराव्या दिवशी आम्ही पहिलाच फवारा मारला रोपाला.
हम्म, हां
पाऊस झाला होता त्या भीतीपोटी ना आम्ही मारला पा मॅट्रिक्स एम पंचेचाळीस.
हां हां हां
याच्यानंतर आम्ही थांबलो, पाऊस उघडला, पण मग भरपूर पाऊस चालला.
हां हम्म.
मग आम्ही युअर गोल्डचे दोन हात घेतले, दोन हात घेतले डायरेक्ट एका मागे आठ आठ दिवसाच्या गॅपनं.
इवर गोलचे दोन. हां हां हम्म,
आणि मग त्याच्यावर एल एट अँट्राकॉल घेतलं आणि आमचं रोपच आलं.
हां.
मग
अच्छा, आणि क- किती दिवसात हे रोप लाव लागवडीला येतं आपलं?
आम्ही पन्नास दिवसात रोप लावले, पन्नास दिवसात लावले.
पन्नास दिवसात का? अच्छा, म्हणजे हां.
म्हणजे आमची रोपाची तारीख सांगतो तुम्हाला, आमची पंचवीस ऑगस्ट तारीख आहे रोपाची, पंचवीस ऑगस्ट तारीख आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आम्ही ऑक्टोबर महिन्याच्या नऊ दहा तारखेला कांदे लावायला सुरुवात केली, दहा बारा तारखेला म्हणजे बरोबर.
हम्म, हम्म. अच्छा, आणि आपण आता जे रोप टाकलं त्यासाठी आपण जे बियाणं निवडलं ते आपण घरीच तयार करता का?
नाही, माझ्याकडून गेल्या वर्षी काय झालं, आमच्याकडे कांदे नव्हते.
हम्म,
मग आम्ही आमचा माझा एक मित्र आहे
हम्म,
गणोऱ्याचा, त्यांच्याकडून बियाणं घेतलं होतं.
हम्म, हम्म,
पण त्यांचं बियाण्याची चांगली गोदा प्रवरा कंपनी त्यांचं बियाणं आणलं होतं.
हम्म,
आणि बाकीचं जे लाल कांदे आहे ना त्याचं गेल्या वर्षी येलोराचं होतं, यावेळेस पंचगंगा सरदार घेतलं, बदलून घेतली हो, क्वालिटी पाहायची होती मला म्हणून.
हम्म, हम्म. हां, हां.
पण काय नाही, दोन्हीचे चांगलंच आहे, काही अडचण नाही आली.
यावर्षी मग मी बघितलं की तुम्ही तिथं डोंगळे वगैरे लावले, तर ते, त्यांचं नियोजन कसं करता की?
हां, मग ते कांद्याला खेटून लावायचे कधी ना कधी.
हां
हा हे जे पिकं आहे ना वेगळं वावर नाही करायचं, एखादा वावरातून थोडा कोपरा ठेवून आहे ना त्याच साईडला लावायचं.
हां हं.
म्हणजे काय होतं, कांद्याबरोबर त्याच्यावरचा आजार कळतो माणूस त्याला फवारा मारतो,
अच्छा, आणि म्हणजे आपण डोंगळे अ, लावले आणि त्याच्यानंतर त्याला पण आपण जे कांद्याला फवारणी करतात तेच आपण त्याला.
ते रेग्युलर फवारून होऊन जातं. आणि नंतर नंतर ज्यावेळेस बियाणं येतं ना, म्हणजे डोंगळे फुलल्या जाते ना, मग आम्ही काय करतो त्या तेवढ्या डोंगळ्याला ना कीटकनाशक नाही मारतो.
हां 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 हां.
कीटकनाशकाचा वापरच बंद, वासाचे कीटकनाशक अजिबात नाही.
जर लईच मावा वाटला तर दुसरे कीटकनाशक मारायचे जैविक.
म्हणजे हां.
त्याच्यामुळे काय होतं, मधमाशीचं आहे ना, मधमाशी पळाली नाही पाहिजे.
हां.
हे कसं आहे, हे दुसरे कीटकनाशक मधमाशी घालवतात आणि मधमाशी त्याच्या परागीकरण होत नाही आणि मग डोंगळे खराब होतात.
हां. हां हां. अच्छा, म्हणजे जे ॲव्हरेज यील्ड पाहिजे, जे यील्ड पाहिजे आपल्याला डोंगळ्यांमधून ते बियाण्यांचं, ते परागीभवन जर का नाही झालं तर आपल्याला ते भेटत नाही.
हां हां हं. बरोबर आहे.
अच्छा. आणि हं.
परागीभवनासाठी ना आम्ही जोपर्यंत डोंगळे निघती नाही ना तोपर्यंत मारतो ही रेग्युलर कांद्याचे औषधं.
हं. हां.
पण ज्यावेळेस डोंगळे निघात्या म्हणजे गोंडा तयार होतो त्यावेळेस मधमाशीचा अंदाज झाला का आम्ही हे फवारे बंद डायरेक्ट, मग सगळे जैविक.
हां. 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 अच्छा. आणि आता जवळजवळ म्हणजे पंधरा एकर आपले कांदे, तर तुम्हाला किती किती एक्सपेक्टेड आहे कांद्यांची?
हं.
म्हणजे मला खूप कांदे एक एक अप्रतिम कांदे दिसत आहे, किती यील्ड एक्सपेक्टेड आहे तुम्हाला?
असं आहे, असं माझी माझी सरासरी हलकं भारी कमी जास्त वावरात, हलकं भारी वावरात तीच पाचही बोटं सारखे राहत नाही, पण हलकं भारी ऐंशी नव्वद क्विंटल म्हणजे एकरी आम्हाला एकशे ऐंशी सत्तर क्विंटल माल निघलाच पाहिजे तर परवडल.
हं. हं. हां. हं. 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 हां, एकशे सत्तर ते एकशे ऐंशी.
क्विंटल निघला पाहिजे एकरी, एकरी या हिशोबाने आमचं नियोजन राहतो आणि तेवढा निघतोच आमचा, अजून कमी नाही निघला.
हां.
जसे आम्ही कांदे लावतो ना तसं आमचा त्या मापात माल निघतो सरासरी.
हां. आणि काय काय बाजारभावाची?
आता इथं बाजारभाव असा आहे, लकेली शेती सगळी पावसावर डिपेंड आहे, निसर्गावर.
हां. हां. हां.
आता ह्या वर्षी बाजार आहे, याच्या मागे तीन वर्ष जाऊ बाजार होते, मग मग गेल्या वर्षी बाजार नव्हते कांद्यांना, नंतर ते साठीवर कांद्याला सापडले.
हं. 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 हं, हं.
पण स्टार्टिंग कांद्याला बाजार नव्हते, आठशे नऊशेच रुपये बाजार होते.
हं, हं.
काही आमचे काही आठशे नऊशे गेले, काही पंधराशेपर्यंत गेले ते मध्यंतरी मार्चमध्ये बी.
हं.
पण मग असं शेती सगळी निसर्गावर अवलंबून आहे.
निसर्गावर.
हे असं शंभर टक्के कोणी सांगू शकत नाही का का मला याचे शंभर टक्के पैसे होणार आहे.
हां, म्हणजे म्हणजे डिमांड वाढली तर बाजार पण वाढणार.
नाही नाही, पुरवठा कमी पडला बाजार वाढणार, म्हणजे मागणी वाढणार, आणि पुरवठा वाढला मागणी कमी होणार, मग बाजार कमी होणार, याच्यावर डिपेंड आहे.
हं. हां. हां.
पण शेतकरी माणसाने शेतीच जर सोडून दिली तर लोक खातील काय मग?
हां. अच्छा, म्हणजे शेती करत राहणं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, खूप चांगली माहिती देतो तुम्हाला.
हा
तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर, म्हणजे आता बरेच सारे शेतकरी स्टोअर करतात, तर तुमचं स्टोअर म्हणजे तुम्ही पण स्टोअर वगैरे करत असाल?
नाही, स्टोअर आम्ही करीत होतो, पण साधारण आता काय होतंय आमच्याकडे ना दुसरी शेती केली जाते.
हां. हं. हं.
ज्यावेळेस कांदे विकायचे असतात ना त्यावेळेस आमच्याकडे तरकारी माल राहते, चायना फ्लावर राहते, पावसाळी पिकं, आईसभर राहतं,
हं. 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 हं.
टोमॅटो राहत्या.
हं.
आणि आमच्याकडे मजुरीचा मोठा प्रॉब्लेम आहे, मजूर कधी येतो कधी जातो.
हां. हं.
आणि मग समजा बाजार वाढले तर मग एक हे पिकांची नुकसान होते, ते भरावं का हे पीक पाहावं, त्याच्यात आम्ही स्टॉक नाही करते तीन वर्षापासून.
हं.
पण ह्या वर्षी चाललंय आम्हाला स्टॉक करायचं आहे.
अच्छा, म्हणजे बाजारभाव जर का कमी असले तर आपण स्टॉक करणार.
हां, साधारण हजार रुपये क्विंटलच्या पुढं असले तर आपण विकणार, पण हजारच्या आत जर असले तर मग आपण पूर्ण स्टॉक करणार.
अच्छा. हं. हां. हां.
आता असा जर का जो नवीन शेतकरी की ज्याला कांदा कांद्याची लागवड करायची तर त्यासाठी काय मेसेज देणार तुम्ही?
हं? हं? मेसेज काय, शेती तर केलीच पाहिजे.
हम्म.
समजा प्रत्येकजण नोकरीच्याच मागं लागला तर शेती कोण करणार आहे?
हम्म. हम्म.
शेती करायला तर माणसं पाहिजेच ना.
हां हां हां.
आणि नोकऱ्या एवढ्या देणार कोण आहे? प्रत्येकाला अपेक्षा आहे का सरकारी नोकरीतच जायचं, मग ही शेती कोणा करायची?
हम्म. हम्म.
आणि एवढी एकशे बेचाळीस कोटी लोकसंख्या, शेती जर सगळ्या नोकऱ्या केल्या तर खायचं कोणा काय?
हम्म. अच्छा.
हं?
आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न की आता एवढं पंधरा एकर आपण कांदा लागवड केलाय तर यासाठी खर्च किती आला आपल्याला?
हं? आत्तापर्यंतचे माझे आत्तापर्यंत म्हणजे माझ्या हिशोबाने मजुरी, फवारे आणि हे सगळे पंधरा एकराला आतापर्यंत सहा लाख दहा हजार रुपये गेले टोटल.
हम्म. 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 हा. हम्म.
फार डिझेलचं ट्रॅक्टरच्या रोप सहा लाख पंधरा हजार रुपये खर्च झालाय.
हम्म. हम्म.
अजून आमचा लाख सव्वा लाख रुपये खर्च होईल लई लई केला तर.
आपण जर का म्हणजे सात सात लाख सात लाख तीस हजार आपण धरला किंवा साडेसात लाख.
नाही, सात लाखच होईल, जास्त नाही होणार.
हा
कारण आमच्या ते खतं बितं सगळं घेऊन झाले.
हा
आता ओव्हरडोस घ्यायचाच नाही, बेसल डोस.
हा.
आता काय लिक्विडच्याच गोण्या घ्यायचा आणि फवारे काय लागतील ते महिन्यातील महिन्यात अजून.
अच्छा, म्हणजे
म्हणजे आमचे पंधरा फेब्रुवारीपासून कांदे चालू होतील असा आमचा अंदाज आहे.
अच्छा, म्हणजे सरासरी आपला एकरी कांद्यांना हा शेहेचाळीस हजार रुपये ला म्हणजे पार हा पन्नास हजार रुपये आपण पकडला की पार म्हणजे रो रो रोप रोप टाकणी बसून तर डायरेक्ट कांदा काढणीपर्यंत एकरी पन्नास हजार रुपये.
शेहेचाळीस ते पन्नास पार सगळं ड्रिप्स काय बघा पन्नास पंचावन्न ड्रिप्स.
हा, सर्व सर्व खर्च येतो. आणि काय म्हणजे किती एक्सपेक्टेड आहे आपल्याला जर का?
आता बाजार भावावर आहे, आपण असा अंदाज तर घेऊ शकत नाही ना एवढेच झाले पाहिजे तेवढेच झाले पाहिजे.
हा आपण मग
जसे बाजार भाव पण बा तोट्यात नाही. समजा मी सात लाख लावले का साडेसात लाख लावले, त्याच्यात तीन पट पैसे शंभर टक्के मला मिळतील.
हा हा. अच्छा, आणि काय सरासरी जर का आपण जर का मागील जर का दहा वर्ष जर का आपण जर का अनुभव.
नाही, आम्ही याच हिशोबाने लावतो ना. समजा आम्ही सात लाख रुपये भांडवल लावले तर आम्हाला वीस लाख रुपये झाले पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे एक पट खर्च, दोन पट नफा.
हम्म. हम्म. हम्म.
असंच शेती, अशीच गणितच असे. जर दहा पटीच्या हिशोबाने केलं हां का ह्या पिकाचे एका एक रुपयाला दहा रुपये झाले पाहिजे, असं तर शक्य नाही ना.
हा. हा. हम्म. हा.
हां
म्हणजे असा कोणताच व्यवसाय नाही की जिथं एक रुपया जर का आपण लावला तर जवळजवळ चार महिन्यात आपले पैसे तीन पट होत आहे, असं कोणताच व्यवसाय नाही.
हां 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 व्यवसाय मग तो पिकवायची पद्धत आहे ना, टायमिंग नाही.
शेती हा हा व्यवसाय. हा. हा.
शेती असा व्यवसाय आहे का शेतीला टायमिंग महत्वाचा आहे.
हम्म. अच्छा, शेतीला वेळेवरती फवारण्या वगैरे झाल्या पाहिजे.
हम्म. आता समजा तुम्ही आता वरच्या शेतात होते, त्या शेताला आठव्या दहाव्या दिवशी पाणी लागतं आणि एक शेताचा जमिनीचा पोत बदलेले तर याला चौदा चौदा पंधरा पंधरा दिवसांनी पाणी सोडते नाही.
हा. हा. हा.
कधी कधी वीसही दिवस वातावरण जर थंड असलं तर वीस वीस दिवस पाणी सोडते नाही.
हा.
मग असं आहे ना,
अच्छा, म्हणजे चांगला अनुभव अनुभवाने ह्या गोष्टी तुम्ही ऑटोमॅटिक शिकत शिकत गेला.
अनुभव ना, अनुभव ना. हा, असं काही मी काय लय मोठा ग्रॅज्युएट माणूस नाही, पण मी साधा दहावी पास आहे.
हा.
शेतकरीचं कारण घरी करायला नव्हतं, त्याच्यामुळे शेती मलाच करावं लागली मोठा असल्यामुळं.
हा.
म्हणजे आपण जर का आपण हे पकडलं एकशे साठ क्विंटल जर का आपला जर का एकरी जर का हा एकशे साठ क्विंटल जरी आपण पकडलं आणि सरासरी आपण दहा रुपयाचा जरी जरी बाजारभाव पकडला तरी एक लाख साठ हजार आपल्याला एक एकर मधून होणार आहे.
एकशे साठ सत्तर क्विंटलच्या आत निघतच नाही. हां हां
पन्नास हजार आपण साठ हजार रुपये जरी खर्च पकडला तरी लाख रुपये आपल्याला शिल्लक होणार आहे.
मग मी तुम्हाला तोच हिशोब सांगितला ना साहेब, का आपण जे भांडवल लावतोय याच्यात तीन पट झालं पाहिजे, म्हणजे सात लाख लावा वीस लाख झाले पाहिजे.
हा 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 हा
हाच हिशोब राहतो शेतीमध्ये, दुसरा हिशोब नाही. लोक काय करता, घालत्या गणिताच राहतं, एक रुपया लावला का तीस रुपये झाले पाहिजे, असं नाही होणार ना.
हा
एक रुपया लावला तीन रुपयेच झाले पाहिजे. जर एक रुपया लावला आणि तीन रुपये झाले तो सक्सेस आहे ना.
हा हा
हां, असं असं असंच आहे ना. समजा शेती म्हणजे शेअर मार्केट झालं हे, फक्त नियोजन ठेवायचं.
हम्म. नियोजन म्हणजे जे ज्या टायमिंगला आपण शेअर मार्केटमध्ये जसं आपण खेळतो की जर का शेअर मार्केटमध्ये चांगला अभ्यास असेल शेअर मार्केट पण प्रॉफिटमध्ये जाऊ शकतो, तसंच कांद्यांचं पण किंवा सर्व शेतीचं मार्केटचा आढावा शेतीला म्हणजे थोडक्यात एक व्यवसाय म्हणून बघितलं गेलं पाहिजे.
कांद्यांचं सगळ्या शेतीचंच तसं आहे ना, सर्व शेतीचं तसंच आहे. व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे, शेती निव्वळ नफा म्हणून नाही, व्यवसाय. हां,
तर शेतकरी मित्रांनो खूप चांगलं नियोजन आहे. कांदा हा ड्रीप लावलेला आहे, म्हणजे जिथं मजुरांचा जर अभाव भेटतो त्याच्यामुळे कांदा ड्रीप लावला आहे. तणनाशकाच्या वेळोवेळी फवारण्या किंवा खत व्यवस्थापन झालं, डिसीज आणि पेस्ट मॅनेजमेंट वेळेवरती केलं जातं. तर आपण देखील जर का ह्या ह्या व्हिडिओ बघून जर का आपण ह्या पद्धतीने नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला जे एक्सपेक्टेड उत्पन्न आहे ते भेटणार आहे. तर पूर्ण आपण कव्हर केलं आहे. आपल्या सबस्क्रायबर आपले जे व्हिडिओ बघणारे त्यांना सबस्क्राईब करायला लावा तुम्ही.
की ॲग्रीवाला चॅनलला, यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, कारण आम्ही सुद्धा फवाऱ्यांचं सगळं नियोजन जवळजवळ सत्तर टक्के त्यांच्या नियोजन फवाऱ्याचं नियोजन केलं आहे आणि खूपच चांगलं आहे. कमी खर्चात शेती त्यांच्या चॅनलमुळं आम्हाला परवडली.
खूप खूप
आता मी तुम्हाला माझे पाहिजे बिल दाखवतो का माझा सगळं आउटस्टँडिंग खर्च एक लाख सत्तर हजार रुपये झाला आत्तापर्यंत तणनाशकाचं एवढ्या कांद्यांना, फवाऱ्यांचं आणि खतांचं नियोजन त्यांचं आहे.
म्हणजे एवढं फवारणी हां हां.
त्याच्यामुळं त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि त्यांच्या पुनच हे नियोजन घ्या आणि बघा सगळ्यांनी.